नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. ही जी सोशल मीडिया आहे, social media, film industry, serials, फिर वेब सिरीज अशा सर्व अनेक फिल्मी दुनिया त्याला बोललं जातं. त्यामुळे समाज आहे ना बिघडत चाललेला आहे. फिल्मी दुनियामध्ये जे होतं, सिरियलमध्ये जे होतं, तसंच प्रेक्षक असतात ते खरं समजतात आणि तसंच वागण्याचा प्रयत्न करतात, तसंच राहण्याचा प्रयत्न करतात, तसं तसंच ते पोशाखही घालतात, तसंच त्यांचं प्रेम पण असतं, तसंच त्यांचं जीवन पण असतं. त्यामुळे फिल्म इंडस्ट्री ही दहा वर्षात इतकी बदलली आहे की विचारू नका. त्यामुळे समाजामध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. बलात्कार, विनयभंगाचे गुन्हे जास्त दाखल होत आहेत. दाखल होतात ते आणि न दाखल झालेले ते वेगळेच. वर प्रत्येकाच्या संसारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी यायला लागल्या आहेत. पुरुष बाहेरच्या महिलांकडे आकर्षित होत आहेत, महिला या बाहेरच्या पुरुषांकडे आकर्षित होत आहेत. कॉलेजची युवा पिढी, सातवी, आठवी, दहावीच्या जी अल्पवयीन मुलं ही विकृत मार्गेला जात आहेत, नशेच्या अधीन होत चाललेले आहेत. तर का फिल्म इंडस्ट्रीची ही फिल्मी दुनिया आहे, यामध्ये जसं दाखवलं जातं तसंच प्रेक्षक हे खरं समजतात आणि त्या पद्धतीने ते वागले जातात, वागतात. आणि त्यामुळे शिस्त, बेशिस्त, सभ्यता, वागणूक, माणुसकी, व्यवहार सर्व काही बघडत आहे. सगळ्यात महत्त्व म्हणजे कायदा पण धाब्यावर मारले जात आहे. तर यामध्ये बदल कसा होणार हा आपण नागरिकांनीच ठरवलं पाहिजे की सोशल मीडिया आपण किती बघावं. फिल्म इंडस्ट्रीची दुनिया हे करमणुकीसाठीच, मनोरंजनासाठीच बघायचं असतं, तर तसंच ते खऱ्या दुनियामध्ये घेतात. जसं आता पुष्पा पुष्पा पिक्चर पहिला आला, दुसरा आला, त्यामध्ये तो कसा काय एवढा मोठा पैसेवाला झाला, ते ते बघून तसंच मुलं वागायला लागले.
मुळशी पॅटर्न या पिक्चरमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं गेलं तशीच आजकालची मु युवा पिढी, अल्पवयीन मुलं चाललेली आहेत. असंच गुंडगिरी करायची, धमकी द्यायची, मग ते पैसेवाले होतात, लोक त्यांना घाबरतात. अशा पद्धतीने सर्वच सिरियलमध्ये पण नवऱ्याची दुसरी बायको, एक जय मल्हार सिरियल होती, त्यामध्ये पण म्हाळसा जय मल्हार मार्तंडाची बायको आणि दुसरी बायको असते ती बानुबाया. पण ती सिरियल जेव्हापासून चालू होती तेव्हापासून प्रत्येका पुरुषाच्या जीवनात एक दुसरी महिला आली आणि प्रत्येक पुरुष काय बोलत होता की देवाने दोन बायका केल्या तर मी का नाही करू शकत. तसेच नवऱ्याची दुसरी बायको, त्यामध्येही तसंच असे खूप खूप तुला पाहते रे असे सिरियल्स, पिक्चर तर तीन तासाचा असतो, पण खऱ्या आयुष्यात जो व्यक्ती असतो, ती महिला असते, तिचं तीस वर्षाचं आयुष्य बरबाद होतं. त्यामुळे हे सर्व थांबलं पाहिजे आणि कोण थांबवणार तर आपण सर्वांनी मिळून थांबवायला पाहिजे की सोशल मीडियामध्ये किंवा जे काही दिसतं, बघतो आपण, पिक्चर बघतो, सिरियल बघतो, हे अनुकरण न करावं. दुसरी गोष्ट, सोशल मीडियावर रील्स येतात, इंस्टाग्राम येतात, त्यावर छोटे छोटे व्हिडिओ असतात, दीड मिनटाचे, अर्धा मिनटाचे, एक मिनटाचे, त्यामध्ये पण एकदम विकृती असते. नुसते काही महिला असे नुसतं चालतात आहेत किंवा नुसतं केस उडवतात आहेत की पुरुष असतात, त्यामध्ये पण काही काही विनोद करतात, चावट विनोद. अशा पद्धतीने हे सोशल मीडिया झालेलं आहे. तितक्यात जास्तीत जास्त कमी बघावं आणि त्यामध्ये वाहून जाऊ नये, हीच माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही तुमचं आयुष्य वाचवा, तुमच्या मुलांचं आयुष्य वाचवा, तुमच्या घर घर वाचवा. कारण हे काही बदलू शकणार नाही, कारण हे बदल बदलण्याचा आता काही पर्यायच नाही आहे, कारण शासनच अशा पद्धतीने चालत आहे, शासन त्याला थांबवतच नाही आहे. धन्यवाद.